नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या 9 HP power विडरला आपण वखर जोडलेलं आहे व त्याच्यासोबत सीट जोडलेलं आहे. तर थोड्या वेळात मी तुम्हाला चलून दाखवतो. सर्वप्रथम मशीनची माहिती सांगतो. हे जे मशीन आहे हे 9 HPचं मशीन आहे, मायजिओ वायमा कंपनीचं. याला 4 8चे टायर येतात. हे आपल्या घरचं मशीन असल्यामुळे आपण ह्याला 5 10चे टायर टाकले, जेणेकरून ट्रॉली असेल, काही मालटाला आणायचं असेल ते ओढू शकतं मोठे टायर टाकल्यामुळं. कारण ह्याच्यामध्ये एका टायरमध्ये जवळपास 10 लिटर पाणी बसतं, 10 दुणे 20 लिटर पाणी बसल्यामुळं हेवी वेट असल्यामुळं ओढतं जमिनीमध्ये, म्हणजे ग्रीप घेतं जास्त. तर हे 9 HPचं इंजन आहे. ह्याच्यामध्ये 3 रोटावेटर येतात बॅक रोटरमध्ये, एक माती लावायला आणि 2 चाळणी करायला, एक मेन चाकात जागे एक चाळणी करायला येतं आणि मागे एक चाळणी करायला येतं. त्याच्यामध्ये हे मशीन सेल्फ स्टार्ट आहे, हे पाहू शकता. इथं स्विच दिलेलं आहे. परत ह्याच्यामध्ये ऑटो क्लच दिलेला आहे, तुमच्या हातातून मशीन सुटलं की जाग्यावर थांबतं. पुन्हा सिंगल ब्रेक सिस्टम अपडेट केलेलं आहे ह्याच्यामध्ये. हा ब्रेक जर दाबला तर हा ब्रेक दाबला हा टायर न्यूट्रल होऊन जाग्यावर वळतं. जुन्या मशीन सारखं राहिलं नाही, हे असं फरकून वळवायचं. हे सेफ ब्रेक दाबलं की ऑटोमॅटिक न्यूट्रल होऊन टर्न मारतं. त्याच्यामध्ये प्लस मध्ये अजून इथं आपलं बॅक रोटर बसतं ह्याच्यामध्ये. तर ह्या PTO वर तुम्ही म्हणजे पंखा जोडू शकता पाणी उपसण्यासाठी 5 HP पर्यंत. तर मी तुम्हाला एक राऊंड हाणून दाखवतो याचा पॉवर विडरचा. पाहू शकता इथे चावी आहे चालू करण्यासाठी, एका सेल्फ मध्ये चालू होतं. हे पाहू शकता, चालवायला एकदम सोपा आहे, काय अडचण नाहीये, आल्ला चालू शकतो आपण. हे पाहू शकता टर्निंगला वळवायला सहज आणि सोपा आहे. आणि ह्याच्यामध्ये बॅटरी एकदम मोठी दिलेली असल्यामुळे तुम्ही गाणे लावू शकता, परत त्याला टेप पण लावू शकता. पाहू शकता एकदम चालवायला सोपा आहे, आता बघितलं असेल तुम्ही. परत ह्याच्यामध्ये हायड्रोलिक वखर खाली पास बसते आणि ह्याच्यामध्ये आपण आउत कमी जास्त पण करू शकतो. हे पाहू शकता, ह्याच्यामध्ये अंतर कमी जास्त करता येतं, पाहिजे तेवढं इथं नट आवळता येते तुम्हाला, पाहिजे तेवढं कमी पण करता येतं. परत जर वखर कसं सोडायचं हे सांगतो. पाहू शकता हे आपला हायड्रोलिकचा रॉड आहे, पाहू शकता जेवढं पाहिजे तेवढं खाली सोडता येतं, हे वर करता येतं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. हे सीट फक्त आपण तुम्हाला घरून शेतात जाण्यासाठी केलेलं आहे. शेत जर 2-3 किलोमीटर दूर असलं तर ह्याच्या मागे पायी पायी जावं लागतं, त्याच्यामुळे हे सीट केलेलं आहे. ऍक्च्युली ह्याच्यामध्ये जर म्हणजे कापसामध्ये तुम्हाला जर हाणायचं असेल तर हे सीट काढून ठेवावं लागतं, फक्त हे रस्त्याने जाण्यासाठीच केलेलं आहे. तर हा पॉवर विडर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.